नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप एक नंबरचा पक्ष, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपच एक नंबरचा पक्ष होईल आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. उद्या नगरपालिका नगरपंचायतींसाठी निवडणुका होत आहेत, मतदान होणार आहे, तर तीन तारखेला निकाल लागणार आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे.
मला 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 वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण त्यां मी माहिती घेतली, त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही. उद्या होईल, त्याला काय. म्हणजे शेवटी आम्ही दोघंही आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत. फोनवर तर आमचं बोलणं रोजच होतं, त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली तर ते तयार व्हायचे आहेत, मला लवकर निघायचं आहे, कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या आहेत. यात कोणची मोठी गोष्ट आहे? तुम्ही चालवा दिवसभर, झाली नाही.
शहाजीबापूंच्या तिथे अ, काल रेड पडली त्यांच्या कार्यालयात. आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना आणि त्यांच्याकडे रात्री अ, कार्यालयात रेड झाली.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरनं रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता आणि विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात. नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली, मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारणही नाही. नाही नाही, आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली, मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही. बोल मला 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 वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण त्यां मी माहिती घेतली, त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही. उद्या होईल, त्याला काय. म्हणजे शेवटी आम्ही दोघंही आता प्रचारात पूर्णपणे मग्न आहोत. फोनवर तर आमचं बोलणं रोजच होतं, त्याच्यामुळे आता भेट झाली नाही झाली तर ते तयार व्हायचे आहेत, मला लवकर निघायचं आहे, कारण माझ्या सभा लवकर ठेवल्या आहेत. यात कोणची मोठी गोष्ट आहे? तुम्ही चालवा दिवसभर, झाली नाही भेट, झाली नाही भेट.
नाही, असं एक.
ते संभाजीनगरमध्ये फडणवीस आणि शिंदे एकाच हॉटेलमध्ये होते आणि दोन्ही नेत्यांचा अबोला यामध्ये दिसून आल्याची चर्चा आहे आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या बरोबर आहेत. विशाल, आपण ऐकलं आता मुख्यमंत्री devendra fadnavis काय म्हटले, तर एकाच हॉटेलमध्ये असून सुद्धा भेट झाली नाही, त्यामुळे अबोला दोघांमध्ये आहे अशा प्रकारचं एक चित्र आहे. काय नेमकं या संदर्भात आणखी तपशील?
अनुपमा, मुख्यमंत्री कितीही नाकारत असले तरी एकाच हॉटेलमध्ये असणं आणि तरीही भेट होणं निश्चितपणे यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. रात्री बारा वाजताच्या दरम्यान एकनाथ शिंदे आले आणि त्यांच्या अवघी पंधरा मिनिटांनंतरच devendra fadnavis हे सुद्धा हॉटेलमध्ये आले. दुसऱ्या मजल्यावर एकनाथ शिंदे थांबले होते, तिसऱ्या मजल्यावर devendra fadnavis थांबले होते आणि या दोघांमध्ये काहीतरी चर्चा होईल अशा पद्धतीची अपेक्षा होती. मात्र या दोघांमध्ये रात्रीही चर्चा झाली नाही आणि सकाळी एकनाथ शिंदे यांची तयारी व्हायच्या अगोदरच devendra fadnavis निघून गेले. devendra फडणवीसांनी याबाबत खुलासा केला आहे. आम्ही एरवी बोलतो, आज भेटलो नाही याचा गैरअर्थ कोणी काढू नका, आमच्या भेटीगाठी होत असतात, महायुतीत कुठलाही बेबनाव नाही असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. मात्र एक गोष्ट खरी आहे, गेली काही दिवसांपासून या दोघांमध्ये कुठलीही भेट नाही. दोन्ही नेते आम्ही एकमेकांशी फोनवर बोलत असतो सांगत असले तरी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अगदी आजूबाजूला म्हणजे शंभर मीटरवर दोन्ही नेते असताना एकमेकांना टाळलं आहे. त्यामुळे निश्चितपणे चर्चांना उधाण झालंय. त्यामुळे हे दोघं कितीही स्पष्टीकरण देत असले महायुतीत बेबनाव नाही तरी महायुतीत बेबनाव आहे का, हे दोन्ही नेते एकमेकांना भेटण्याचं टाळतायत का, अशा निमित्ताच्या चर्चा मात्र या निमित्तानं सुरू झालेल्या आहे. आता याबाबत devendra fadnavis यांनी खुलासा केला आहे. थोड्याच वेळात एकनाथ शिंदे सुद्धा याबाबत आपली बाजू मांडणार आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद विशाल दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. निश्चितच राज्याच्या राजकारणामध्ये एक आता वेगळं वळण आपल्याला पाहायला मिळत आहे. या सगळ्या निवडणुका खरे तर ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका समजल्या जातात यामध्ये नेते मंडळी दंड थोपटून खरं तर मैदानात उतरलेत, मात्र या दरम्यान राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या सुद्धा काही घडामोडी घडू लागलेल्या आहेत हेच यामधून दिसून येत आहे.
Zee चोवीस तास.